MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी नवी दिल्ली इथं वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची घेतली भेट. केळी पिकाचे कृषी निर्यात क्षेत्रात समावेश करण्याचे दिले आश्वासन. केंद्र सरकारनं निर्यातीस चालना देण्यासाठी राबवलेल्या क्षेत्रनिहाय विकास कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्याचा केंद्र सरकारच्या केळी पिकाच्या कृषी क्षेत्रात निर्यात समावेश झाला पाहिजे. यासाठी काल खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी नवी दिल्ली इथं वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेऊन चर्चा केली व त्यासंदर्भात निवेदन दिले. यावेळी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी केळी पिकाचे कृषी क्षेत्रात समावेश करण्याचं आश्वासन दिलंय. सोलापूर जिल्ह्यात केळी लागवडीखालील क्षेत्रात प्रचंड वाढ होत असून सुमारे एकोणीस हजार हेक्टर क्षेत्र केळी पिकाखाली आलेलं आहे. महाराष्ट्रातील एकूण केळी निर्यातींपैकी सुमारे अठ्ठावन्न टक्के निर्यात सोलापूर जिल्ह्यातून होते. गेल्या वर्षी महाराष्ट्रातून सुमारे अकरा लाख तेवीस हजार पाचशे चोवीस हजार मेट्रिक टन केळी एक्सपोर्ट झाली. यातील सुमारे सहा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे बासष्ट मेट्रिक टन केळी सोलापूर जिल्ह्यातून एक्सपोर्ट झाली आहे. एप्रिल दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातून सुमारे पंचवीस हजार कंटेनर केळीची निर्यात झाली. त्यातील सोळा हजार कंटेनर केळी सोलापूर जिल्ह्यातून निर्यात झाली आहेत. केंद्र सरकारनं निर्यातीस चालना देण्यासाठी राबवलेल्या क्षेत्रनिहाय विकास कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्याचा केंद्र सरकारच्या केळी पिकाच्या कृषी क्षेत्रात निर्यात समावेश झाला पाहिजे. यासाठी काल खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी नवी दिल्ली इथं वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेऊन चर्चा केली व त्यासंदर्भात निवेदन दिलंय.